या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज कोणाची काय काय सेवा झाली मला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आज होती पहिली माळ, उद्या आहे दुसरी माळ. उद्या आपल्याला देवीचं स्वरूप ब्रह्मचारिणी हिची पूजा करायची असते. ब्रह्मचारिणी ही शांतता, शहाणपण, निष्ठा, प्रेम याचं प्रतीक मानले गेले आहे. आपल्याला उद्या ब्रह्मचारिणीला साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता नवरात्रीचा प्रत्येक माळ, प्रत्येक दिवस हा महत्वाचा असतो. त्यातल्या त्यात मंगळवार आणि शुक्रवार जेव्हा येतो तेव्हा तर त्या दिवसाला तो दिवस सोन्यासारखा असतो. बघा, आज पहिली माळ झाली, उद्या दुसरी माळ आहे. ह्या वर्षी दोन शुक्रवार आलेले आहे आणि एक मंगळवार आलेला आहे. सगळ्यात महत्वाचं एक माहिती क्लिअर करावीशी वाटते. उद्या ज्यांचा वैभवलक्ष्मीचे शुक्रवार आहे आणि ज्यांचे उपवास आहे या नवरात्रीमध्ये, ज्यांचे उपवास आहे अर्थात त्यांना उद्याचा उपवास धरता येणार नाही. म्हणजे हे दोन्ही पण उपवास तुम्हाला धरता येणार नाही आहे. पण ज्यांचे उपवास नाहीये, ज्यांचे उठता बसता उपवास आहे ते धरू शकता. थोडक्यात सांगते, उठता बसता उपवास म्हणजे काय? प्रतिपदेला म्हणजे आज तुम्हाला दिवसभर उपवास म्हणजे फलहार, भगर वगैरे खायची आहे, अगदी एकादशी सारखी. आणि उद्या तुम्हाला उपवास सोडायचा आहे, म्हणजे उद्या सकाळी वरण भात भाजी पोळी नाश्ता जे आपण जसं ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पण ज्यांचा उद्या शुक्रवार आहे त्यांचा शुक्रवारचा उपवास जसा आपण करतो, सकाळी फलहार किंवा फराळाचे जे काही जिन्नस आहे ते तुम्ही खाऊ शकता आणि संध्याकाळी सेवा करून तुम्ही देवीचा उपवास धरू शकता. ठीक आहे. आता उद्या शुक्रवार आहे. शुक्रवार आपल्या माता लक्ष्मीला, आई भगवतीला समर्पित असतो, मंगळवार आणि शुक्रवार. आणि माता लक्ष्मीचा आवडता वार हा शुक्रवार आहे. तुम्हाला उद्या सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. बघा, फावल्या वेळात संसारिक मनुष्य आहोत, माझं काम आहे तुम्हाला सगळ्या सेवा सांगणं. याच्यातले जी जमेल ती तुम्ही करावी, असं अजिबात नाहीये की तुम्ही हीच करा तीच करा, कुठलीच जबरदस्ती नाही आहे. पण मला माहिती आहे सगळे जण वाट बघत असतात की आज काय आहे, मग हे कधी करायचं, ते कधी करायचं. तुमच्या प्रचंड कमेंट्स आहे, मी सगळे थोडंसं थांबा फक्त, मी तुम्हाला एवढंच म्हणेल. आता बघा, उद्या तुम्हाला काय करायचं आहे. उद्या महालक्ष्मी अष्टकमचे पाठ तुम्हाला करायचे आहे. अगदी दुर्गा सप्तशतीचं पारायण तुम्हाला उद्या करता आलं, अगदी एक करताय, कोणी दोन करताय, एका बैठकीत करायचं का, तर एक पाठ हा एका बैठकीत करायचा असतो, दोन पाठ एका बैठकीत नाही करत. एक तुम्ही पहाटे करा आणि एक तुम्ही दुसऱ्या म्हणजे एक तुम्ही दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या मनावर आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकता, त्याच्याबरोबर सिद्धगुंजिका स्तोत्रमचं पठण तुम्ही करू शकता.
सिद्धकुंजिका स्तोत्रमचं विषम संख्येत जेवढे पाठ तुम्हाला करता येईल, म्हणजेच जेवढा वेळा तुम्हाला स्तोत्र पठण करता येईल तेवढ्या वेळा तुम्हाला करायचा आहे, तुमची इच्छा. पण महालक्ष्मी अष्टकमचं पठण उद्या आवर्जून करा. सोळा वेळा जर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तर तुम्हाला खूप सुंदर असा अनुभव येईल. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुर पूजिते शंख चक्रा गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. महालक्ष्मी अष्टकम हे नित्यसेवेमध्ये नाही, हे वैभव लक्ष्मीच्या व्रतकथामध्ये आहे. किंवा बिनधास्त तुम्ही गुगल सर्च करू शकता, तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला हे सगळं वाचायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला सगळं पठण करायचं आहे, ते तुम्ही आवर्जून करावं. सोळा वेळा केलं तर अतिशय उत्तम. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचे पाठ उद्या करण्याचा प्रयत्न करा. एका बैठकीत झालं तर खूप चांगलं, पण लहान बाळ आहे तर मग आम्ही कधी करू शकतो, तर तुम्ही गॅप गॅपने केलं तरी चालेल. पण खरं सांगू का, महालक्ष्मी अष्टकम खूप छोटे बघा तुम्ही, खूप छोटं आहे ते, आणि अगदी तुम्हाला एक ते दीड मिनिटं लागेल. जर ज्यांचं पाठ नाही आहे त्यांना थोडासा जास्त वेळ लागेल <coughs> एक पाठ एकदा वाचायला. ज्यांचं पाठ आहे त्यांना तर एका मिनिटाच्या आत आत होतं. पंधरा मिनिटात वेळात वेळ काढून महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. येणारा जो नंतरचा शुक्रवार आहे तो तर महाअष्टमीचा आहे, शुक्रवार आहे, तो दिवस तर सगळ्यात मोठा आणि सगळ्यात महत्वाचा दिवस आहे. पण तरी सुद्धा उद्याचाही दिवस तेवढाच महत्वाचा आहे, म्हणून उद्या जास्तीत जास्त महालक्ष्मी अष्टकमचे पाठ करू शकता. कुंकुमार्चन आवर्जून करा. श्रीयंत्रावर नाही ना काही तुमच्याकडे, बऱ्याच कमेंट्स आल्या की ते आमच्याकडे छोटं श्रीयंत्र आहे किंवा प्लेन श्रीयंत्र आहे, कुठलं श्री श्रीयंत्र असेल त्याच्यावर करा, नाही तर लक्ष्मी स्वरूप सुपा सुपारी जी आहे त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अन्नपूर्णाच्या मूर्तीवर तुम्ही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असते, त्याच्यावर तुम्ही करू शकता. ज्याला करायचं असेल ना तो कुठल्याही प्रकारे करतो. त्याच्याच बरोबर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. राहू काळात ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ नाही येत वाचता किंवा काही अडचणीमुळे करू शकत नाही, त्यांनी राहू काळात अगदी सिद्धकुंजिका स्तोत्रम आणि श्री सुक्तमचं पठण केलं तरी चालेल. एक वेळा करा, तीन वेळा करा, पाच वेळा करा, तुम्हाला जसं जमेल ना त्या पद्धतीने तुम्ही सेवा करा. मोजून मापून सेवा नका करू, कारण देवाकडे आपण कधीही मोजून मापून मागत नाही. आजही व्हिडिओ बघणारे बरेच लोक आहेत जे ज्यांना आपण सेवा करत असतो आणि अर्थात आपण संसारिक आहोत, अध्यात्म किंवा कुळदेवीची सेवा केल्यावर काहीच मागायची गरज नाही आपल्याला होत, कारण आपले सगळे जे काही कामी आहे ते आपोआप मार्गी होतात, यात काही शंका नाही. आणि नवरात्रीचा प्रत्येक दिवस, प्रत्येक उत्सव खूप महत्वाचा मानला गेला आहे. आता हे महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पाठ करायचे आहे. त्याच्याच बरोबर ललिता सहस्रनाम नाव ऐकलं असेल, माहिती आहे तू तुम्हाला. ललिता सहस्रनाम एकदा तरी पठण करा. ललिता सहस्रनाम सुद्धा खूप प्रभावी आहे. जसं सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करणं, सिद्धकुंजिका स्तोत्रम महत्वाचं आहे, त्याच पद्धतीने ललिता सहस्रनाम सुद्धा मान्य आहे, संस्कृतमध्ये आहे, वाचायला खरंच थोडंसं अवघड आहे. नाही ना तुम्हाला हे वाचायला शक्य होत, काय आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला युट्यूबला लावून द्या. अगदी सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही श्रवण तर करू शकता. ऐकायला तर तुम्हाला काही पैसे लागणार नाही, तुमचा वेळ पण जाणार नाही. तुम्ही जे घरातले काही कामं करत असाल ते कामं करता करता ललिता सहस्त्रनामाचं आवर्जून पठण करा. ती सुद्धा खूप उच्च कोटीची आणि सुंदर अशी सेवा आहे, जी तुम्हाला उद्या श्रवण केली तरी चालेल. ज्यांचं पाठ आहे, जे नेहमी वारंवार हे पठण करत असता ते तुम्ही करू शकता जर तुमची इच्छा म्हणजे असेल तर. किंवा ह्या सगळ्या सेवा करून ज्यांना अजून काहीतरी नव्याने करायची इच्छा आहे, किंवा ह्या सगळ्या काही सेवा तुम्ही श्रवण करा, काही सेवा तुम्ही पठण करा, तुमची इच्छा, तुम्हाला ज्या पद्धतीने वाटत आहे त्या पद्धतीने तुम्ही करून तुम्ही करू ह्या सगळ्या सेवा करू शकता. त्याच्याच बरोबर महिषासूर मर्दिनी स्तोत्र सगळ्यांना खूप आवडत असेल, त्याची चाल आणि जेव्हा ते आपण ऐकतो तेव्हा आपल्याला इतकं सुंदर महिषासूर मर्दिनी ऐनगिरी नंदगिरी नंदित मेरिनी विष्णु विनोदिनी नंदनुते गिरिधर वंदे शिरोदिनी वासिनी विश्वविलासिनी जिष्णुसुते भगवती हे शितिकंठ कुटुंबिनी मूर कुटुंबिनी मूरतुते जय जय हे महिषासुर मर्दिनी रम्य करम गिरिशैलसुते. तर हे महालक्ष्मी अष्टकम आहे. सॉरी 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 माफ करा, त्याला काय म्हणतात ग? तर हे महिषासुर मर्दिनी स्तोत्रम आहे. हे रोज आपल्या घरात लावावं. कोणाकोणाला महिषासुर मर्दिनी स्तोत्रम पाठ आहे मला आवर्जून सांगा. जेव्हा ते ऐकतं तेव्हा ऐकायलाच इतकं सुंदर आहे. जर तुम्ही पठण कराल, तुम्ही वाचन कराल तर ते तुम्हाला नक्कीच आवडेल. या सगळ्या सेवा मी तुम्हाला आधीच सांगते, कुठलंही बंधन नाही आहे. या सगळ्या सेवा तुम्हाला जेवढ्या वाटेल तेव्हा तुम्ही श्रवण करा, ज्या काही वाटेल तुम्ही पठण करा. पण हो, शुक्रवार आहे तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण झालंच पाहिजे. बऱ्याच महिला ज्या कुंचांची सेवा करत आहात, अर्थात तुम्ही उद्या ती कुंचांची सेवा सुद्धा करू शकता. त्याच्याबरोबर वैभवलक्ष्मीच्या व्रताची मांडणी तुम्हाला करायची आहे आणि वैभवलक्ष्मीची कथा, आरती, मंत्र, स्तोत्र जे तुम्ही काही करत आहात ते तुम्हाला पठण करायचं आहे एकवीस वेळा किंवा अगदी सोळा वेळा. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णु पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ह्या मंत्राचं तुम्ही सोळा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही पठण करू शकता. जेवढ्या सेवा जमेल तेवढ्या तुम्ही करा आणि मला माहिती आहे तुम्ही सगळ्या सेवा कराल, तेवढी मला तुमच्यावर विश्वास आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.